बांगलादेशी हिंदू समाजासह बौद्ध जैन समाज नागरिकांवर क्रूर अत्याचार होत असून महिला मुलींवर घृणास्पद कृत्य समाज कंटकांकडून केले जात आहे त्याचप्रमाणे मंदिरे आणि श्रद्धास्थाने जिहादींकडून लक्ष्य केली जात असून तोडफोड केली जाते आहे या अन्यायावविरोधात आवाज उठवण्यासाठी निषेध मोर्चा तसेच या अन्यायग्रस्त बांधवांना भावनिक बळ देण्यासाठी हिंदू समाजाचा जळगाव जिल्हा बंदमध्ये सहभागी झाला असून चोपडा तालुका सकल हिंदू समाजातर्फे दिनांक सोळा ऑगस्ट रोजी बंद ठेवण्यात आला आहे यावेळी बंदचे आवाहन करण्यात आले असून सकाळी दहा वाजता गृहापासून मोर्चा देखील काढण्यात आलाय यामध्ये हजारोंच्या संख्येने व्यापारी व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवून तसेच नागरिक मोर्चात सहभागी झाले आहेत मोर्चाची सांगता गांधी चौकात तहसीलदार भाऊसाहेब थोरात आणि पोलीस निरीक्षक मधुकर सावळे यांना निवेदन देऊन करण्यात आली जय श्रीराम बांगलादेशमधल्या हिंदूंवर अल्पसंख्याक म्हणून ते हिंदू आहेत म्हणून अत्याचार होत आहेत त्याचा सर्वप्रथम आज चोपड्यामध्ये या मोर्चाच्या माध्यमातून निषेध झाला एका ठिकाणी भारतात अल्पसंख्यांकांना डोक्यावर चढवून बसवलं जात आहे आणि बांगलादेशमधल्या हिंदुत्व नसलेल्या हिंदूंना त्यांच्या जे मानवाधिकाराच्या मूळ मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्या पण पुरवल्या जात नाही हे चुकीचं आहे भारताने त्यात लक्ष घालावं हो। आणि तिथल्या प्रशासनाला त्यांची संरक्षणाची जबाबदारी द्यावी त्याचबरोबर चोपड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गोतस्करी आणि गोहत्या होताना आढळते यामध्ये प्रशासन ज्या ठिकाणी कमी पडतं तिथे गोरक्षक संविधानाचा आदर ठेवून स्वतःला जे काही कर्तव्य म्हणून करता, करता। येईल ते करतात पण जाणीवपूर्वक गो आणि गोतस्करीवाले हे त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतात अशी घटना तीन महिन्यापूर्वी घडली त्याच्यामधल्या एक त्या सुशिक्षित गोरक्षकांना विनाकारण तीन महिने कारावास भोगावा लागला त्याचाही निषेध आम्ही या माध्यमातून केलेला आहे आणि त्यांच्याविषयी जी काही गैरकृती झाली म्हणजे त्यांना कायद्याच्या बाहेर जाऊन जे काही कारवाई त्यांच्यावर झाली त्याच्याविषयी योग्य त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आम्ही वरच्या अटवणीकडे करणार आहोत यासाठी पुढच्या आंदोलनाची दिशा पण नक्कीच ठरेल बांगलादेश विरुद्ध जे बंद पुकारलं त्या संदर्भात काय म्हणा आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्यांक असणाऱ्या हिंदूंवर काही क्रूरपणे अत्याचार झाला आहे त्या हिंदूंच्या संरक्षणासाठी आणि बांगलादेशमध्ये त्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण जळगाव जिल्हा आज बंद आहे जळगाव शहर आणि जळगाव जिल्ह्यातले सगळेच शासकीय तालुक्यांमध्ये काही ठिकाणी मृतमोर्चे आहे काही ठिकाणी निदर्शन आहे त्यादृष्टीनं आज या चोप्रा शहरामध्ये सुद्धा भव्य स्वरूपात हिंदू समाजाचा हा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता या मोर्चामध्ये संबंध हिंदू समाज या मोठ्या ताकदीने बांगलादेशमधील हिंदूंच्या पाठीमागे आहे आणि म्हणून मनी राष्ट्रपतींना या मोर्चाच्या माध्यमातून निवेदनातून विनंती केली आहे की भारताने भारतीय प्रशासनाने सुद्धा बांगलादेश प्रशासनाशी बोलून हिंदूंच्या संरक्षणासाठी ठोस पाऊल उचलले पाहिजे यासाठी आजचा हा मोर्चा होता या मोर्चामध्ये काही स्थानिक सुद्धा हिंदूला होणारे काही अत्याचार गोरक्षक होणारे गुन्हे आणि हिंदू अल्पवयींवर इतर धर्म्यांकडून होणारे अत्याचार याचा सुद्धा निषेध नोंदवला गेला आणि हे सगळं थांबलं पाहिजे यासाठी आज सगळ्यांनी प्रतिज्ञा केली की ज्या ज्या वेळेस संबंध देशामध्ये जगामध्ये हिंदूंवर अत्याचार होईल त्या संबंध हिंदूंच्या पाठीमागे या भारतातला दे, या देशातला आणि या चोपड्यातला संबंध हिंदू समाज खंबीरपणे पाठीशी उभं आहे